नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीतील काही उमेदवारांचे अर्ज रद्द केल्यामुळं nagpur जिल्ह्यातील रामटेक, कोंढाळी, कामठी आणि नरखेडच्या नऊ प्रभागांमधील निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या आहे. या प्रभागांमधील मतदान आता वीस डिसेंबर रोजी होणार आहे. nagpur जिल्ह्यातील नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांमध्ये मोठे बदल करण्यात आले आहे. काही उमेदवारांनी अर्ज रद्द करण्याबाबत उपस्थित केलेल्या आक्षेप आणि तक्रारींनंतर राज्य निवडणूक आयोगानं रामटेक, कोंढाळी, कामठी आणि नरखेडच्या नऊ प्रभागांमधील सदस्यांच्या निवडणुका पुढे ढकलण्याचा आदेश जारी केला आहे. या प्रभागांसाठी निवडणूक तारीख आता वीस डिसेंबर निश्चित करण्यात आली आहे. आयोगानं जिल्हाधिकाऱ्यांना या प्रभागांसाठी नवीन निवडणूक वेळापत्रक जारी करण्याचे निर्देश दिले आहे. नवीन वेळापत्रक चार डिसेंबर रोजी जाहीर केल्या जाईल, ज्यामध्ये दहा डिसेंबरपर्यंत नामांकनं स्वीकारल्या जातील. एकोणवीस डिसेंबरला अंतिम यादी जाहीर केल्या जाईल आणि वीस डिसेंबरला मतदान होणार आहे. महिला उमेदवारांच्या नामांकन अर्जांमधील त्रुटींबद्दल घेतलेल्या आक्षेपांमुळे परिस्थिती आणखी गुंतागुंतीची झाली, ज्यामुळे कोंढाळीमधील दहा तीन, अकरा चार आणि सतरा या तीन प्रभागांमध्ये निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या आहे. नरखेडमधील प्रभाग क्रमांक दोन, पाच, सात आणि तीन मध्येही सदस्यांच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या आहे. कामठी आणि रामटेक येथेही अनेक मतदारसंघांमध्ये वादग्रस्त नामांकनांमुळे नवीन मतदान तारखा लागू केल्या जातील. निष्पक्ष आणि पारदर्शक निवडणुका सुनिश्चित करण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आल्याचं आयोगानं स्पष्ट केलं आहे. नवीन तारखेला सर्व प्रक्रिया वेळापत्रकानुसार पुन्हा सुरू होतील.